नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयाची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत शंभर टक्के अनुदानित. श्री जनजागृती शिक्षण प्रसारक मंडळ, शेकापूर, तालुका कंधार, जिल्हा नांदेड स्थित स्नेहनगर, गजानन मंदिर रोड, चंद्रपूरद्वारा संचालित खेमाजी नाईक कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, पिटीगुडा, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर येथील महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय, विस्तार भवन, मुंबई बत्तीस यांचे पत्र. पत्र क्रमांक एक, पत्र क्रमांक दोन दिले आहे. दिनांक अकरा जून दोन हजार चोवीसनुसार खालील विषयाची उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षणसेवक ही पदे सरळ सेवेने भरावयाची आहेत. अनुक्रमांक एक, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक, पदसंख्या दोन, एकूण दोन जागा. शैक्षणिक पात्रता एक, एम एस सी रसायनशास्त्र म्हणजेच M S C chemistry, B Ed B Ed द्वितीय श्रेणी, एक पद. त्यानंतर दोन आहे शैक्षणिक पात्रता एम एस सी भौतिकशास्त्र म्हणजेच M S C physics, B Ed द्वितीय श्रेणी, एक पद. वेतन व भत्ते. शासन नियमानुसार शिक्षण सेवक कालावधी व त्या पदास नियमानुसार अनुज्ञेय असलेले मानधन देय राहील. प्रवर्ग जातीचा वर्ग भजब, भजक, भजड, इमाव, आधुग, खुला वरीलपैकी दोन. तरी इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या शैक्षणिक अर्हतेच्या कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपर्यंत खालील पत्त्यावर अर्ज करावे. पत्रव्यवहाराचा पत्ता हा पत्ता दिला आहे. अध्यक्ष ऑब्लिक सेक्रेटरी, श्री जनजागृती शिक्षण प्रसारक मंडळ, शेकापूर स्थित स्नेहनगर, गजानन मंदिर रोड, चंद्रपूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. जाहिरात क्रमांक दोन, सरकारमान्य मनीषा शिक्षण प्रसारक मंडळ, नागपूरद्वारा संचालित Major Hemant Jakate Institute of Science and Commerce, Malginagar Chowk, Ring Road, Nagpur double four double zero three four, चाळीस टक्के अनुदानावर पाहिजेत. खालील पदे भरणे आहे. अनुक्रमांक एक, विषय प्रयोगशाळा सहाय्यक, पदसंख्या एकूण दोन जागा, पात्रता बारावी विज्ञान शाखा, संवर्ग जातीचा प्रवर्ग दिला आहे. एक पद एस सी, एक पद खुला प्रवर्ग म्हणजेच एक पद एस सी शेड्यूल कास्ट, आणि एक पद खुला ओपनमधून भरल्या जाईल. सूचना: इच्छुक पात्रता धारकांनी आपल्या मूळ कागदपत्रासह रविवार दिनांक तीस जून दोन हजार चोवीसला वरील पत्त्यावर मुलाखतीसाठी सकाळी दहा वाजता मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहावे. सचिव, शाळा समिती. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.